शहरातील नवीन बांधकामांना दिल्या जाणाऱ्या परवानगीची प्रक्रिया नगररचना कार्यालयातील अचाट कार्यपद्धतीमुळे किचकट डोकेदुखीची बनली आहे. नागरिक हेलपाटे मारून मारून बेजार झाले आहेत. कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून होणारी पिळवणूक, अधिकाऱ्यांशी दलालांसोबत मोठे लागेबंदे व गैरकारभारामुळे नागरिक हैराण झाले आहेत. त्याचा परिणाम महापालिकेच्या उत्पन्नावर झालाय. महानगरपालिकेचा नगररचना अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. प्रत्येक अधिकाऱ्याचा एक दलाल असल्याचे बोलले जात आहे, तरी तेथील कार्यपद्धती बदललेली नाही. अधिकारी कर्मचारी मनमानी कारभार करून बांधकामाची परवानगी मागायला येणाऱ्यांना त्रासून सोडतात. नगररचना विभाग म्हणजे पिळवणुकीचे, छळवणुकीचे आणि लुटीचे प्रमुख केंद्र झाले आहे. त्याच्यावर लोकप्रतिनिधींचेही नियंत्रण नाही. या कार्यालयात येणाऱ्यांना नीट वागणूक मिळत नाही. अधिकारी वेळेवर भेटत नाहीत. अधिकारी कामावर कमी तर जास्तीत जास्त दलालांच्या ऑफिसला जास्त वेळ देतात. भ्रष्टाचाराला आळा कोणीही घालू शकलेले नाही. अधिकाऱ्यांचा रुबाब तर भलताच आहे, त्यामुळे येथे येणारा नागरिक मेटाकुटीला येतो. एकीकडे ऑनलाईन प्रक्रिया केली असताना स्वतंत्रपणे फाईल मागवून घेतल्या जातात. या फाईलमध्ये येथील अधिकाऱ्यांकडून पुन्हा पुन्हा त्रुटी काढून सामान्य नागरिकांच्या तोंडाला फेस आणला जातो. हैदराबाद महानगरपालिकेने तशी पद्धती स्वीकारली आहे. सकाळी तुम्ही ऑनलाईन मागणी अर्ज केला की सायंकाळी तुम्हाला आराखड्यावर शिक्के मारून अधिकाऱ्यांकडून बांधकाम परवानगी दिली जाते. आपले काही अधिकारी तेथे जाऊन प्रत्यक्ष माहिती घेऊन आले, पण असलं काही आणलं तर खायला काही मिळणार नाही ही भावना झालेल्या काही अधिकाऱ्यांनी तो प्रयत्न हाणून पाडला. नगररचना विभागातील अधिकाऱ्यांची मनमानी, त्यांची नागरिकांचा छळ करण्याची वृत्ती, बोकाळलेला भ्रष्टाचार यामुळे शहाणा माणूस बांधकाम परवानगी घेण्याच्या फंदात पडत नाही. अलीकडे शहरात अस्तित्वात असलेल्या इमारतींच्या पहिल्या दुसऱ्या मजल्यांचे बांधकाम करायचे झाल्यास ते विना परवाना करण्याचे प्रकार वाढले आहेत. नको तो बांधकाम परवाना म्हणून नागरिकांकडून बिनदिक्कतपणे विना परवाना बांधकाम केले जात आहे. शहराच्या अनेक भागात ही परिस्थिती आहे. शेड, टपऱ्या, मंदिरे, वाचनालय अशी बांधकामे जास्त झाल्याचे पाहायला मिळते.